अतिवृष्टीमुळे शेतपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. शनिवारी रात्रीपासूनच सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे महागाव तालुक्यातील नदी नाले ओसंडून वाहत होते. वरुडी येथील शेतकरी राजू गायकवाड यांच्या शेतात सुद्धा नाला आहे आणि त्या नाल्याला आलेल्या पुरामुळे शेतकऱ्याचे 2 एकरवरील सोयाबीन पीक उद्ध्वस्त झाले. अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेतपिकांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झाले, तरी शासन स्तरावरून त्वरित नुकसान भरपाई देण्याची मागणी तालुक्यातील शेतकऱ्यांकडून होतीये. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
नमस्कार, आज आपण महागाव तालुक्यातील वरुडी या गावामध्ये आहोत. 31 ऑगस्ट शनिवारला महागाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. वरुडी या गावात सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. यामध्ये वरुडी येथील अनेक शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काही शेतकरी आपल्या सोबत आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. किती तारखेला पाऊस झाला, काय नुकसान झालं?
मी राजाभाऊ गणपत गायकवाड. शनिवारी एक म्हणजे शनिवारी आणि रविवारच्या मध्यरात्री 4 वाजता सकाळी पाऊस आल्यामुळे आणि माझ्या शेतामध्ये जलयुक्त शिवार चा बंधारा आहे आहोत आणि वारंवार कृषी विभागाला आणि संबंधित ठेकेदाराला 2017 मध्ये बांधलेला बंधारा त्याने नाल्याचं खोलीकरण न केल्यामुळे आजपर्यंत माझ्या शेतामध्ये 2 वेळ पाणी गेलेलं आहे. संबंधित कृषी विभागाला माझी विनंती आहे की नाल्यामधला गाळ आणि नाल्याच्या बंधाऱ्यामध्ये समोरील नाल्याचं खोलीकरण करून दिल्यास माझ्या शेतामध्ये पाणी येणार नाही आणि माझे नुकसान होणार नाही. मी वारंवार विनंती करतो कृषी विभागाला, पण कृषी विभागाच्याकडे दुर्लक्ष करत आहे. तरी कृषी विभागाला माझी विनंती आहे की हे काम पूर्ण करण्यात यावे. आणि आज माझं सोयाबीन पूर्ण परिपक्व, आज 15 दिवसामध्ये माझं सोयाबीन आज हाती आलं असतं. और या सोयाबीनामध्ये माझ्या मुलाबाळाचं शिक्षण आहे आणि तरी आता माझं 2 एकर शेतीमध्ये माझं जवळपास ते 10 ते 15 हजार सर्व लागवडीचा खर्च असून आज माझं 2 एकर सोयाबीन पूर्ण जमीन ध्वस्त झालेलं आहे. तरी शासनाने मला वेळेत मदत द्यावी.
महागाव तालुक्यात आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात झालेल्या अतिवृष्टीमध्ये तालुक्यातील हजारो हेक्टर शेतपिकाला जे आहे नुकसान झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात शेतपिकाचं नुकसान झालेलं आहे. अगोदरच तालुक्यातील शेतकरी आसमानी आणि सुलतानी संकटाचा सामना करत असताना या अतिवृष्टी आणि महापुरामध्ये सुद्धा शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.